भाजी रेसिपी प्रकार एक पाहूयात. त्यासाठी इथे मी एक बाउल घेतला आहे. आता यामध्ये इथे मी दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतले आहेत, ते काढून घ्यायचे. कांदा या ठिकाणी थोडासा जास्तच वापरायचा आहे, त्यामुळे दोन मोठे कांदे किंवा मध्यम आकाराचे असतील तर तीन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घ्या. त्यानंतर आता यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद, एक चमचा धणे पावडर, एक चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर. ही मिरची पावडर तिखटाला कमी असते, मी कलरसाठी वापरली आहे. त्यासोबतच अर्धा चमचा गरम मसाला आणि दोन चमचे कांदा लसूण मसाला किंवा तुमच्याजवळ जो साठवणीतला मसाला असेल तो घालायचा. त्यानंतर अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालायचं. त्यानंतर इथे मी आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यामध्ये कुटून घेतल्या आहेत, तो कुटून घेतलेला लसूण घालायचा. या ठिकाणी फक्त लसणाची पेस्ट घालायची आहे, आलं यामध्ये घालायचं नाही. आता हे सर्व साहित्य आपण छान एकसारखं मिक्स करून घेऊयात. हे सर्व साहित्य मिक्स करून घेताना हातानेच करून घ्यायचं, म्हणजे यामध्ये आपण जे काही पावडर मसाले टाकले आहेत ते सर्व एकसारखे मिक्स होतील. तर इथे सर्व मसाले मी छान एकसारखे मिक्स करून घेतले आहेत. यामध्ये तुम्ही मसालेही पाहू शकता, सर्व एकसारखे मिक्स झाले आहेत. त्यानंतर आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि पुन्हा हे सर्व मिक्स करून घ्यायचं. पाणी जास्त घालायचं नाही, पाच ते सहा चमचे फक्त पाणी यामध्ये घालायचं आहे. आता पाणी घातलं की हे हाताने व्हिडिओत दाखवले त्याप्रमाणे एकसारखं पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. तर इथे फक्त पाच ते सहा चमचे पाणी घालून सर्व साहित्य मी छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे आणि इथे आपलं स्टफिंग तयार झाले. आता त्यासोबतच इथे मी दोनशे पन्नास ग्रॅम वांगी, आपण जशी भरली वांगी बनवताना वांगी चिरून घेतो ना त्या पद्धतीने चिरून घेतली आहेत आणि मधून वांगं किडकं नाही ना हे सुद्धा पाहिले आणि त्याचसोबत वांगी काळी पडू नयेत म्हणून मी पाण्यामध्ये ठेवली होती. आता हे जे आपण सारण म्हणजे मसाला तयार करून घेतला आहे तो वांग्यामध्ये भरून घ्यायचा. तर मसाला वांग्यामध्ये भरण्याआधी वांग्यातलं सर्व पाणी निथळून काढायचं आणि आपण भरली वांगी बनवताना जसा मसाला वांग्यामध्ये भरून घेतो त्याच पद्धतीने हे बनवून घेतलेलं सारण म्हणजे मसालाही वांग्यामध्ये भरून घ्यायचा. तर इथे मसाला वांग्यामध्ये भरून घेतला आहे. सेम याच पद्धतीने आपण दुसऱ्या वांग्यामध्येही मसाला भरून घेऊयात. तर मसाला भरण्याआधी जसं मी आधी सांगितलं होतं, वांग्यामधील सर्व पाणी निथळून काढायचं आणि हा मसाला वांग्यामध्ये भरून घ्यायचा. आता अशाच पद्धतीने राहिलेल्या वांग्यांमध्येही हा मसाला भरून घेऊयात. तर इथे सर्व वांग्यांमध्ये मी मसाला भरून घेतलाय आणि थोडासा जो मसाला आपण तयार करून घेतला होता तोही शिल्लक राहिलाय. तर हा मसाला शिल्लक राहावा यासाठीच कांद्याचा वापर थोडासा जास्त करायचा आहे. आता आपण भाजी बनवून घेऊयात. तर त्यासाठी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलाय.
पॅन गरम झाला की आता त्यामध्ये दोन ते तीन मोठे चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की आता त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे छान तडतडले, फुलले की आता त्यामध्ये जो मसाला आपण तयार करून घेतला होता तो सर्व मसाला या तेलामध्ये घालायचा आणि मध्यम आचेवरती छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा. हा मसाला भाजून घेत असताना गॅसचा फ्लेम मीडियम टू लोच ठेवायचा आहे. हाय फ्लेमवरती हा मसाला भाजून घ्यायचा नाही. तर इथे छान तेल सुटेपर्यंत हा सर्व मसाला मी भाजून घेतला आहे. त्यानंतर आता गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि आपण ज्या वांग्यामध्ये मसाला भरून घेतला आहे ती मसाला भरलेली वांगी या भाजून घेतलेल्या मसाल्यामध्ये ठेवायची. वांगी मसाल्यामध्ये ठेवली की आता त्यामध्ये एक छोटा अर्धा ग्लास पाणी घालायचं. तर इथे मी ज्या बाउलमध्ये मसाला तयार करून घेतला होता त्या बाउलमध्येच घालून पाणी यामध्ये घातले, म्हणजे बाउलमध्ये जो मसाला शिल्लक राहिला होता तोही वाया जाणार नाही. आता पाणी घातलं की गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आणि दोन ते तीन मिनटं ही वांगी छान अशी शिजवून घ्यायची, वाफवून घ्यायची. तर इथे एक दोन ते तीन मिनटं ही वांगी एका बाजूनी झाकण ठेवून छान अशी शिजवून वाफवून घेतली आहेत. आता ही वांगी चमच्याने अशा पद्धतीने पलटी करून घेऊयात, म्हणजे वांगी सर्व बाजूनी एकसारखी छान शिजतात. तर इथे सर्व वांगी मी पलटी करून घेतली आहेत. आता पॅनवरती पुन्हा झाकण ठेवायचं आणि ही वांगी दोन ते तीन मिनटं पुन्हा वाफवून घ्यायची. अशाच पद्धतीने अलटीपलटी करत ही वांगी शिजवून घ्यायची आहेत. तर इथे मध्यम आचेवरती अलटीपलटी करत ही वांगी मी छान अशी झाकण ठेवून शिजवून घेतली आहेत. तुम्ही बघू शकता ग्रेव्हीलाही कलर किती छान आलाय, वांगीही एकदम मस्त आणि एकसारखी शिजली आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता वांगी छान आणि मऊसूद शिजलेत. टूथपिक घातल्यानंतर ती लगेच वांग्यामध्ये जात आहेत. तर इथे आपली झणझणीत गावरान पद्धतीची भरलेल्या वांग्याची भाजी बनून तयार आहे. आता गॅस बंद करायचा आणि ही भाजी आपण सर्व करूया. तर इथे ही भाजी थोडीशी थंड झाली आहे. तुम्ही भाजीचा कलर पाहू शकता किती मस्त आलाय. ही भरलेल्या वांग्याची भाजी तुम्ही गरमागरम भाकरीसोबत खाऊ शकता, बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत एकदम मस्त लागते. त्याचसोबत भाताबरोबरही चवीला एकदम भन्नाट लागते, चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर एकदा नक्की बनवून पहा. भाजी रेसिपी प्रकार दोन पाहूयात. तर त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये इथे मी दहा ते बारा हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्या घालायच्या आणि मीडियम टू लो फ्लेमवरती हलकेसे काळसर डाग पडेपर्यंत ह्या मिरच्या भाजून घ्यायच्या. मी घेतलेल्या मिरच्या तिखटाला कमी आहेत म्हणून जास्त घेतल्या आहेत. तुम्ही घेणाऱ्या मिरच्या तिखटाला जास्त असतील तर कमी घेऊ शकता. तर इथे तुम्ही बघू शकता हिरवी मिरची मी हलकेसे काळसर डाग पडेपर्यंत भाजून घेतली आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहेत, ते घालायचे. तुमच्याजवळ जर भाजलेले शेंगदाणे असतील तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. इथे माझ्याजवळ भाजलेले नव्हते त्यामुळे मी मिरचीसोबत भाजून घेणार आहे. आता हे शेंगदाणे भाजताना सुद्धा गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आणि शेंगदाणे छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे.
तर इथे तुम्ही बघू शकता शेंगदाणे सुद्धा मिरचीसोबत छान खरपूस होईपर्यंत मी भाजून घेतले आहेत. त्यानंतर आता हे शेंगदाणे आणि हिरवी मिरची एखाद्या डिशमध्ये काढून घेऊयात आणि आता हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर इथे शेंगदाणे आणि हिरवी मिरची मी पूर्णपणे थंड करून घेतली आहे. आता इथे आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे, त्यासाठी मी मिक्सरचं भांडं घेतलंय. आता यामध्ये शेंगदाणे आणि हिरवी मिरची काढून घेऊयात. त्याचसोबत इथे मी अर्धी वाटी खिसलेलं सुकं खोबरं घेतलंय. इथे लक्षात ठेवा, फक्त शेंगदाणे आणि हिरवी मिरची भाजून घ्यायची आहे, राहिलेलं सर्व साहित्य कच्चंच वाटायचं आहे. त्यानंतर दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं आणि एक मूठभर हिरवी कोथिंबीर घेतली आहे ती घालायची. आणि आता हे सर्व साहित्य मिक्सरला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं. लागलंच तर वाटताना थोडंसं पाणीसुद्धा घालू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता एकदम बारीक अशी पेस्ट सर्व साहित्याची मी बनवून घेतली आहे. आता हे तयार करून घेतलेलं वाटण आपण एखाद्या ताटामध्ये काढून घेऊयात. तर इथे मी तयार वाटण ताटामध्ये काढून घेतलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. तर मीठ तुम्ही मसाला वाटून घेताना सुद्धा घालू शकता किंवा या स्टेपला सुद्धा घालू शकता. त्याचसोबत यामध्ये एक चमचाभर कच्चं तेल घालायचं. यामध्ये मी कोणतेही मसाले वापरणार नाहीये, अगदी हळदसुद्धा यामध्ये वापरायची नाही. आता मीठ आणि तेल या मसाल्यामध्ये हाताने एकसारखं मिक्स करून घ्यायचं. मीठ मसाल्यामध्ये मिक्स करून झाल्यानंतर मसाला थोडासा टेस्ट करून पाहू शकता, मीठ जर कमी वाटत असेल तर वाढवू शकता. तर इथे मीठ आणि तेल मसाल्यामध्ये छान एकसारखं मी मिक्स करून घेतलंय. त्याचसोबत इथे मी पाच वांगी घेतली आहेत आणि त्याची देठं आणि काटं काढून आपण भरली वांगी बनवताना जशी मधून दोन्ही बाजूनी कट करून घेतो ना तशी कट करून घेतली आहेत. वांगी मधून चिरून घेतली की आतमध्येही चेक करायची, म्हणजे कीड असेल तर समजून जाईल. त्यानंतर आता आपण जो मसाला तयार करून घेतला आहे ना तो वांग्यामध्ये भरून घ्यायचा. वांग्यामध्ये जेवढा मसाला भरता येईल तेवढा हाताने प्रेस करून भरून घ्यायचा, जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. जेवढ्या जास्त प्रमाणात तुम्ही वांग्यामध्ये मसाला भरून घ्याल तेवढीच ही वांगी चवीला एकदम छान लागतात. तर आता अशाच पद्धतीने राहिलेल्या सर्व वांग्यांमध्ये सुद्धा आपण मसाला भरून घेऊयात. तर इथे सर्व वांग्यांमध्ये मी मसाला भरून घेतलाय आणि थोडासा मसाला शिल्लक राहिलाय तो आपण पुढे वापरणारच आहोत. त्यानंतर आता आपण भाजी बनवून घेऊयात. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये चार ते पाच चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे छान तडतडले की आता यामध्ये जे मसाल्याचं वाटण शिल्लक राहिलं होतं ते घालायचं आणि हा मसाला कच्चेपणा जाईपर्यंत आणि छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. मसाला परतून घेत असताना गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आहे. तर यामध्ये मी जसं तुम्हाला आधी सांगितलं होतं कोणतेही पावडर मसाले वापरणार नाहीये. तर इथे मसाला मी छान तेल सुटेपर्यंत आणि कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेतलाय. तुम्ही बघू शकता मसाल्याला बाजूनी एकदम छान असं तेल सुटलंय. त्यानंतर आता यामध्ये आपण जी मसाला भरून वांगी घेतली होती ती वांगी घालायची आणि अगदी अलगद हाताने मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची, म्हणजे वांग्यामध्ये सुद्धा जो मसाला भरला आहे तो बाहेर येणार नाही. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी अलगद हाताने ही वांगी मी मसाल्यामध्ये मिक्स करून घेतली आहेत.
आता गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि झाकण ठेवून ही वांगी वाफवून घ्यायची. तर इथे आपण मसाल्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं होतं, त्यामुळे यामध्ये एक्स्ट्रा मीठ घालायची काहीही गरज पडत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता वांगी मंद आचेवरती एक दोन मिनटं मी छान अशी वाफवून घेतली आहेत. आता यामध्ये वांगी शिजतील एवढं पाणी घालायचं. मला ही वांग्याची भाजी थोडीशी लपतपीत बनवायची होती, त्यामुळे मी यामध्ये दीड ते दोन ग्लास पाणी घातलं आहे. तुम्ही त्यापेक्षा थोडं कमी घातलं तरी चालेल किंवा वांगी शिजतील एवढंसंच पाणी यामध्ये घातलं तरी चालेल. पाणी घातल्यानंतर एकदा वांगी खालून हलक्या हाताने हलवून घ्यायची, म्हणजे वांगी आणि त्यासोबत जो आपण मसाला भाजून घेतला होता तोही घातलेल्या पाण्यामध्ये एकसारखा मिक्स होऊन जाईल. तर इथे वांगी आणि मसाला हलक्या हाताने पाण्यासोबत मिक्स करून घेतला आहे. आता यावरती झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती ही वांग्याची भाजी वांगी शिजेपर्यंत शिजवून घ्यायची. अधूनमधून झाकण काढून वांगी खालून एकसारखी मिक्स करून घ्यायची, म्हणजे मसाला आणि वांगी खाली लागून करपणार नाहीत. तर इथे एक पंधरा ते वीस मिनटं ही वांगी मंद आचेवरती मी छान अशी शिजवून घेतली आहेत. तुम्ही इथे बघू शकता आपण यामध्ये कोणतेही मसाले घातले नाहीयेत, तरीसुद्धा हे वांग दिसायला किती छान दिसते. मसाल्याला तेलही खूप छान सुटले आणि चवीला सुद्धा हे खारं वांग एकदम भन्नाट आणि अप्रतिम लागतं. वांग शिजेपर्यंत मी यासोबत खाण्यासाठी मस्त मौसूद अशी ज्वारीच्या पिठाची भाकरी आणि भातसुद्धा बनवला आहे. आता हे वांग आपण सर्व करूया. तर इथे मस्त झणझणीत गावरान पद्धतीचं खारं वांग तयार आहे. त्यासोबतच मस्त मौसूद अशी ज्वारीची भाकरी, तुम्ही चपातीसुद्धा बनवू शकता. आणि याचसोबत मी मौसूद असा भातसुद्धा बनवला आहे. आणि चवीला एकदम मस्त अशी ही खारं वांग्याची रेसिपी तुम्ही बनवू शकता. भाजी रेसिपी प्रकार तीन पाहूयात. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता इथे मी दोन चमचे सुकं खोबरं चिरून घेतले ते घालायचं आणि मंद आचेवरती हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं. खोबरं जास्त लालसर होऊ द्यायचं नाही, हलकासा सोनेरी रंग आला की काढून घ्यायचं. तर इथे खोबरं हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेतले. आता हे भाजून घेतलेलं खोबरं एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. त्यानंतर त्याच कढईमध्ये पोहे खायच्या चमच्यानी दोन चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की इथं मी एक मध्यम आकाराचा कांदा असा उभा चिरून घेतलाय, तो कांदा यामध्ये घालायचा. सोबतच दोन हिरव्या मिरच्या, सहा ते सात लसणाच्या पाकळ्या आणि चार ते पाच आल्याचे तुकडे घालायचे. आणि आता हे सर्व मीडियम टू लो फ्लेमवरती कांद्याला सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं. तर इथे कांद्याला सोनेरी रंग येईपर्यंत सर्व साहित्य मी मीडियम टू लो फ्लेमवरती भाजून घेतले. आता गॅस बंद करायचा, हे सर्व साहित्य थंड करून घ्यायचं आणि आपण भाजलेलं खोबरं जे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलं आहे त्यामध्ये हे साहित्य काढायचं आणि मिक्सरला वाटून एकदम फाईन पेस्ट तयार करून घ्यायची. तर इथे सर्व साहित्य थंड करून मिक्सरला वाटून एकदम बारीक पेस्ट तयार करून घेतली आहे. मसाल्याचं वाटण तयार करून घेताना त्यामध्ये मी एक दोन चमचे पाणी देखील घातलं होतं.
त्यानंतर आता ज्या कढईमध्ये आपण मसाला भाजून घेतला होता त्याच कढईमध्ये चार चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की इथे आपण जे मसाल्याचं वाटण तयार करून घेतलं होतं ते मसाल्याचं वाटण यामध्ये घालायचं आणि मध्यम आचेवरती मसाल्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि तेल सुटेपर्यंत मसाला छान भाजून घ्यायचा. तर इथे मसाल्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि तेल सुटेपर्यंत मसाला छान असा भाजून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, ही मिरची पावडर मी कलरसाठी घातली आहे. त्यानंतर एक चमचा धणा पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला घालायचा. त्याचसोबत इथे मी दीड चमचा कांदा लसूण मसाला घातलाय. तुम्ही या ठिकाणी तुमच्याजवळ जो साठवणीतला मसाला असेल तो घालू शकता. त्यानंतर आता हे सर्व पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि या मसाल्याला तेल सुटेपर्यंत पुन्हा भाजून घ्यायचं. मसाला जर खाली चिटकत असेल, तुम्हाला वाटत असेल यामध्ये तेल कमी आहे तर थोडंसं पाणी यामध्ये घालायचं आणि मसाला त्या पाण्यामध्ये छान शिजवून घ्यायचा. पाणी घालून मसाला पाण्यामध्ये छान शिजवून घेतला, परतून घेतला की मसाल्याची चव दुप्पट वाढते आणि भाजीची चवही दुप्पट वाढते. तर इथे पाणी घातल्यानंतर आता पुन्हा हा मसाला मी छान तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहे. तर इथे सर्व मसाला कच्चेपणा जाईपर्यंत आणि छान तेल सुटेपर्यंत मी परतून घेतलाय. आता गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा. त्यानंतर इथे मी एक मध्यम आकाराचा बटाटा असा उभा चिरून घेतलाय, त्याचसोबत एक वांगही उभं चिरून घेतलंय आणि पाण्यामध्ये ते भिजत ठेवलं होतं त्यामुळे ते काळंही पडलं नाहीये. आता बटाट्याच्या फोडी आणि वांग्याच्या फोडी या मसाल्यामध्ये घालायच्या आणि मध्यम आचेवरती वांग आणि बटाटा या मसाल्यासोबत एक दोन मिनटं परतून घ्यायचं. तर इथे वांग आणि बटाटा मसाल्यासोबत एक दोन मिनटं मध्यम आचेवरती मी परतून घेतले. त्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं. तर यामध्ये पाणी गरम घालायचं आहे, थंड घालायचं नाही. त्यासाठी बाजूच्या गॅसवरती मी दीड ग्लास पाणी गरम करून घेतलं होतं. ते गरम केलेलं पाणीच यामध्ये घातले. तुम्ही या ठिकाणी तुम्हाला जेवढ्या क्वांटिटीमध्ये रस्सा भाजी बनवायची आहे त्यानुसार पाणी यामध्ये घालू शकता. गरम पाणी घातलं की या भाजीला तर्रीही खूप छान येते. पाणी घातल्यानंतर आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, एकदा मिक्स करून घ्यायचं आणि हाय फ्लेमवरती याला एक उकळी काढून घ्यायची. हाय फ्लेमवरती या रस्सा भाजीला एक उकळी काढून घेतली की गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आणि वांग बटाटा शिजेपर्यंत ही रस्सा भाजी शिजवून घ्यायची. तर इथे एक पंधरा मिनटं ही रस्सा भाजी मी मीडियम फ्लेमवरती छान अशी शिजवून घेतली आहे. तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकता. जर तुम्हाला ही भाजी यापेक्षाही पातळ बनवायची असेल तर आणखी थोडं पाणी ॲड करू शकता. त्याचप्रमाणे बटाटा आणि वांगही एकदम मस्त शिजलंय.
त्याचसोबत रस्सा भाजीला तर्रीसुद्धा पाहू शकता एकदम मस्त आली आहे. आता गॅस बंद करूयात आणि आपण ताट वाढून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी ताटामध्ये मस्त झणझणीत तर्रीदार वांग बटाट्याची रस्सा भाजी, त्यासोबत मौसूद घडीची चपाती बनवली आहे आणि सोबतच भात देखील बनवला होता. तर थोड्याशा वेगळ्या पद्धतीची आणि झटपट तयार होणारी ही वांग बटाट्याची रस्सा भाजी एकदा नक्की बनवून पहा. चवीला एकदम भन्नाट आणि अप्रतिम लागते. तुमच्या घरामध्ये जर कोणी वांग बटाटा खात नसेल तर अगदी ते सुद्धा आवडीने ही भाजी खातील. भाजी रेसिपी प्रकार चार पाहूयात. त्यासाठी सर्वात आधी आपण एक वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यामध्ये पंधरा ते सोळा लसणाच्या पाकळ्या, अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं, या ठिकाणी तुम्ही डेसिकेटेड कोकोनट वापरलात तरी चालेल, एक इंच आलं आणि एक मूठभर हिरवी कोथिंबीर घालायची. आणि आता हे सर्व साहित्य मिक्सरला वाटून पेस्ट तयार करून घ्यायची. सर्व साहित्य वाटून घेताना लागलंच तर थोडंसं पाणी यामध्ये घालून तुम्ही वाटून घेऊ शकता. तर इथे थोडंसं पाणी घालून मी सुद्धा सर्व साहित्य मिक्सरला वाटून छान अशी पेस्ट तयार करून घेतली आहे. तुम्ही इथे बघू शकता. आता आपण भाजी बनवून घेऊयात. तर इथे भाजी बनवायला सुरुवात करण्याआधी मी दोन मध्यम आकाराचे बटाटे आणि तीनशे ग्रॅम वांगी चिरून पाण्यामध्ये ठेवली आहेत, म्हणजे ती काळी पडणार नाहीत. त्यानंतर गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये तीन ते चार चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे छान तडतडले की यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण घालायचं. त्याचसोबत दहा ते बारा कढीपत्त्याची पाने घालायची आणि तेल सुटेपर्यंत आणि कच्चेपणा जाईपर्यंत हा मसाला तेलामध्ये छान असा भाजून घ्यायचा. कोणत्याही भाजीमध्ये जेव्हा तुम्ही कढीपत्ता घालाल तेव्हा कढीपत्ता कांदा टोमॅटो घातल्यानंतर किंवा मसाला घातल्यानंतरच वरून घाला, म्हणजे कढीपत्ता तेलामध्ये लगेच करपणार नाही किंवा तेलही उडणार नाही. तर इथे सर्व मसाला मी छान तेल सुटेपर्यंत आणि कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये आपण जे दोन मध्यम आकाराचे बटाटे चिरून घेतले होते ते घालायचे. यासोबतच थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे बटाटे पटकन शिजतात. आता हा बटाटा मसाल्यासोबत मध्यम आचेवरती एक दोन मिनटं छान असा परतून घ्यायचा. बटाटा मसाल्यासोबत एक दोन मिनटं छान असा परतून घेतला की आता यावरती झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती हा बटाटा दोन ते तीन मिनटं वाफवून म्हणजे शिजवून घ्यायचा. तर इथे दोन ते तीन मिनटं बटाटा मी छान असा वाफवून म्हणजे शिजवून घेतला आहे. आता यावरचं झाकण काढायचं आणि पुन्हा एकदा हा बटाटा आपण एकसारखा मिक्स करून घेऊयात. बटाटा मसाल्यासोबत पुन्हा एक दोन मिनटं छान असा परतून घेतला की आता यामध्ये आपण जी वांगी चिरून घेतली होती ती घालायची आणि वांगीसुद्धा मसाल्यासोबत आणि बटाट्यासोबत मिक्स करून पुन्हा मध्यम आचेवरती एक दोन मिनटं छान अशी परतून घ्यायची. तर इथे वांगीसुद्धा बटाटा आणि मसाल्यासोबत एक दोन मिनटं मध्यम आचेवरती छान अशी परतून घेतली आहेत. आता कढईवरती पुन्हा झाकण ठेवायचं आणि दोन ते तीन मिनटं हे वाफवून घ्यायचं. तर इथे मीडियम टू लो फ्लेमवरती वांग आणि बटाटा मी पुन्हा दोन ते तीन मिनटं छान असा वाफवून घेतलाय. आता पुन्हा एकदा हे सर्व छान एकसारखं मिक्स करून घेऊयात.
वांगा आणि बटाटा पुन्हा एकदा मिक्स करून घेतला की आता यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये दोन चमचे कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा हळद, एक चमचा धणे पावडर, अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर ही मी कलरसाठी घातली आहे आणि अर्धा चमचा गोडा मसाला. गोडा मसाला नसेल तर तुम्ही या ठिकाणी एक चमचा गरम मसाला घातला तरी चालेल. त्यानंतर आता हे सर्व साहित्य पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत छान असं परतून घ्यायचं. तर इथे पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत सर्व साहित्य मी छान असं परतून घेतलं आहे. त्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं. तर इथे मी फक्त एक ते दीड ग्लास पाणी यामध्ये घालणार आहे. तुम्हाला जर ही भाजी थोडीशी रस्सेदार बनवायची असेल तर थोडंसं जास्त पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता. मी फक्त वांग आणि बटाटा शिजेल एवढंच पाणी यामध्ये घालणार आहे. पाणी घातल्यानंतर पुन्हा सर्व साहित्य आणि मसाला पाण्यामध्ये एकसारखा मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर पुन्हा सर्व साहित्य एकसारखं मिक्स करून घ्यायचं आणि हाय फ्लेमवरती याला एक उकळी काढायची. उकळी आल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आणि गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आणि ही वांग बटाट्याची भाजी शिजवून घ्यायची. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यावरती झाकण ठेवून सुद्धा ही भाजी शिजवून घेऊ शकता. तर इथे फक्त दहा ते पंधरा मिनिटंच ही भाजी मी शिजवून घेतली आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त झणझणीत आणि तर्रीदार अगदी लग्नाच्या पंक्तीत असते अशी वांग बटाट्याची रस्सा भाजी बनवून तयार झाली आहे. तुम्ही इथे बघू शकता वांगही छान शिजले, बटाटासुद्धा छान शिजलाय. आता गॅस बंद करूयात आणि ही भाजी आपण सर्व करून घेऊयात. तुमच्याजवळ जर कोथिंबीर असेल तर घालू शकता, नसेल नाही घातली तरीही काही हरकत नाही. तर इथेही मी वांग बटाट्याची भाजी चपातीसोबत सर्व केली होती. तुम्ही भातासोबत सुद्धा सर्व करू शकता. चवीला एकदम भन्नाट आणि अप्रतिम लागते. तर तुम्ही सुद्धा ही झटपट तयार होणारी वांग बटाट्याची अगदी लग्नाच्या पंक्तीत मिळते अशी भाजी नक्की बनवून पहा. भाजी रेसिपी प्रकार पाच पाहूयात. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये दोन ते तीन मोठे चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे छान तडतडले की इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलाय, तो कांदा यामध्ये घालायचा आणि मध्यम आचेवरती कांद्याला गुलाबी रंग येईपर्यंत कांदा परतून घ्यायचा. कांदा जास्त लालसर होऊ द्यायचा नाही, फक्त गुलाबी रंग येईपर्यंतच परतून घ्यायचा आहे. तर इथे मी कांदा मध्यम आचेवरती गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेतलाय. त्यानंतर इथे मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय. तो बारीक चिरून घेतलेला टोमॅटो यामध्ये घालायचा आणि मध्यम आचेवरती कांद्यासोबत टोमॅटोसुद्धा छान मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा. तुम्ही याच्यामध्ये टोमॅटो पटकन भाजला जावा, छान मौसूद भाजला जावा यासाठी थोडंसं मीठसुद्धा घालू शकता.
तर इथे मी टोमॅटोसुद्धा कांद्यासोबत मध्यम आचेवरती छान मऊसूद होईपर्यंत भाजून घेतलाय. आता यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर. ही मिरची पावडर तिखट नाहीये, मी फक्त कलरसाठी वापरतीये. एक छोटा अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धणे पावडर आणि एक चमचा कांदा लसूण मसाला किंवा तुमच्याजवळ जो साठवणीतला मसाला असेल तो घालायचा. आणि आता मध्यम आचेवरती हे सर्व पावडर मसाले कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचे. मसाले परतून घेत असताना जर कोरडे वाटले तर यामध्ये छोटी अर्धी वाटी किंवा नऊ ते दहा चमचे पाणी घालायचं. तर इथे तुम्ही बघू शकता मसाला भाजून घेताना कोरडा झालेला वाटतोय, त्यामुळे मी सुद्धा यामध्ये छोटी अर्धी वाटी पाणी घातलं आहे. आता या पाण्यामध्येच मध्यम आचेवरती हा मसाला छान शिजवून घ्यायचा. मसाल्याला छान तेल सुटतं यामुळे आणि तयार केलेली भाजी ही चवीला एकदम मस्त लागते, कारण मसाला पाण्यामध्ये अशा पद्धतीने शिजवून घेतला की त्याचा कच्चेपणा पूर्णपणे निघून जातो. तर इथे तुम्ही बघू शकता मध्यम आचेवरती मसाला पाण्यामध्ये छान तेल सुटेपर्यंत मी शिजवून घेतलाय. इथे तुम्ही मसाल्याचा कलर सुद्धा पाहू शकता, त्याचप्रमाणे मसाल्याला तेल किती छान सुटले ते सुद्धा पाहू शकता. तर इथे मसाला एकदम परफेक्ट भाजून झाला आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी दोन मध्यम आकाराचे बटाटे असे उभे काप करून घेतले आहेत आणि बटाटे मी सालीसहित घेतले आहेत आणि बटाटे चिरून मी पाण्यामध्ये ठेवले होते म्हणजे ते काळे पडणार नाहीत. आता हे चिरून घेतलेले बटाटे भाजून घेतलेल्या मसाल्यामध्ये घालून घेऊयात. त्यानंतर हे बटाटे सुद्धा आता मसाल्यासोबत मीडियम टू लो फ्लेमवरती एक दोन मिनटं छान असे परतून घ्यायचे. तर इथे बटाटे मी मसाल्यासोबत छान एक दोन ते तीन मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती परतून घेतले आहेत आणि तुम्ही इथे आत्ताच मसाल्याचा कलरसुद्धा पाहू शकता किती मस्त वाटतोय. त्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं. तर इथे तुम्हाला जेवढी रस्सा भाजी बनवायची आहे तेवढं यामध्ये पाणी घालू शकता. मी ही रस्सा भाजी तीन ते चार जणांसाठी बनवतेय, त्यामुळे यामध्ये दोन ग्लास पाणी घालणार आहे. पाणी घातल्यानंतर एकदा सर्व मसाले आणि बटाटे पाण्यासोबत एकसारखे मिक्स करून घ्यायचे. सर्व साहित्य पाण्यासोबत एकसारखं मिक्स करून घेतलं की आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. तुम्ही जर टोमॅटो भाजून घेत असताना त्यामध्ये मीठ घातलं असेल तर या स्टेपला मीठ थोडंसं बेताने घाला. त्यानंतर मीडियम टू लो फ्लेमवरतीच ही रस्सा भाजी दोन ते तीन मिनटं छान खळखळून उकळवून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मीडियम टू लो फ्लेमवरती ही रस्सा भाजी मी दोन ते तीन मिनटं छान अशी उकळवून घेतली आहे. त्यानंतर आता यामध्ये तीन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं. तर इथे मी पोहे खायच्या चमच्याने तीन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट यामध्ये घातलं आहे. शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर पुन्हा एकदा ही भाजी छान एकसारखी मिक्स करून घ्यायची. त्यानंतर गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि पंधरा ते वीस मिनटं ही रस्सा भाजी छान अशी शिजवून घ्यायची, म्हणजे बटाटेसुद्धा छान मऊसूद शिजतात. तर इथे मंद आचेवरती ही बटाट्याची रस्सा भाजी मी पंधरा ते वीस मिनटं छान अशी शिजवून घेतली आहे. तुम्ही इथे बघू शकता बटाटासुद्धा अगदी मस्त आणि मऊसूद शिजलाय.
त्याचप्रमाणे या रस्सा भाजीवरती तुम्ही तर्रीसुद्धा पाहू शकता किती मस्त आली आहे आणि याची कन्सिस्टन्सीही पाहू शकता. कोणतंही आपण यामध्ये वाटण घातलं नाही आहे तरीही रस्सा भाजी छान घट्टसर तयार झाली आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घातल्यानंतर ती भाजीमध्ये एकदा मिक्स करून घ्यायची आणि इथे आपली मस्त झणझणीत गावरान पद्धतीची बटाट्याची रस्सा भाजी तयार आहे. यासोबत खाण्यासाठी मी चौकोनी पराठे बनवले होते. भाजी गावरान आहे त्यामुळे तुम्ही यासोबत खाण्यासाठी भाकरीसुद्धा बनवू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता पराठे किती छान आणि मऊसूद तयार झाले आहेत. त्याचप्रमाणे या बटाट्याच्या रस्सा भाजीसोबत मस्त मऊसूद आणि गरमागरम भातसुद्धा अगदी भन्नाट लागतो, त्यामुळे ते कॉम्बिनेशनसुद्धा नक्की ट्राय करा. तर इथे आपलं पूर्ण ताट तयार आहे. मस्त झणझणीत गावरान पद्धतीची बटाट्याची रस्सा भाजी, त्यासोबत चौकोनी पराठे, मी मस्त मौसूद यासोबत खाण्यासाठी भातसुद्धा बनवला होता. तर इथे आपल्या पाच वेगवेगळ्या प्रकारच्या पद्धतीच्या आणि चवीच्या वांग बटाट्याच्या भाज्या बनवून तयार झाल्या आहेत. तुम्हीसुद्धा या पद्धतीने या भाज्या एकदा नक्की बनवून पहा. तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathila subscribe नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या आणि नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.